Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamuमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते नाश्त्यातला पटकन तयार होणारा एक प्रकार कांदेपोहे. हे आपले नेहमीचेच कांदेपोहे, पण हेच कांदेपोहे चिकट न होता मोकळे सुटसुटीत कसे भिजवायचे, ते एकदम स्वादिष्ट कसे करायचे, तसंच प्रत्येक माणसासाठी पोह्यांचं प्रमाण कसं घ्यायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथं पोहे मी 4 माणसासाठी करते, त्यामुळं मी 4 मुठी पोहे घेणार आहे. एक मूठ एका माणसासाठी पुरेशी होते. हे 4 मुठी झालेत. पोहे मी अगोदरच चाळून निवडून घेतलेत. हे पोहे किंचित जाडसर आहेत, एकदम जाडसर किंवा एकदम पातळ नाहीत. कांदे पोह्यासाठी हे असेच पोहे घ्यायचे. पोहे करायच्या अगोदर 5-10 मिनिट भिजवून ठेवायचे. त्यात भरपूर पाणी घालून हातानं एकसारखं हलवून पाणी काढून टाकायचं. पाणी सगळं न काढता अगदी थोडं अर्धी वाटी पाणी पोहे भिजण्यासाठी ठेवायचं, म्हणजे ते छान भिजतात. पोहे भिजतायत तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. पोहे 4 लोकांसाठी भिजवलेत, त्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत. 1 तिखट हिरवी मिरची, 2 कमी तिखट हिरव्या मिरच्या त्यांचे तुकडे करून घेतलेत. ही कढीपत्त्याची 7 ते 8 पानं आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 टेबलस्पून किंवा पाव वाटी शेंगदाणे घेतलेत. आता फोडणीसाठी पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून जिरं, पाव टीस्पून मोहरी आणि घेतले थोडंसं हिंग. साहित्य बघून झाले, आता पोहे करायला घेऊ. पोहे भिजायला ठेवून 10 मिनिटं झालेत. आता ते मोकळे करून घ्यायचे. पोह्यात ठेवलेलं पाणी सगळं पोह्याने शोषून घेतलं आहे. आता त्यामध्ये हळद, मीठ आणि साखर घालायची. हळद घातली, आता चवीनुसार मीठ घालायचं. कुठल्याही तिखट पदार्थात थोडी साखर घातली तर तो पदार्थ आणखीनच छान लागतो, म्हणून मी इथं 1 टीस्पून साखर घातली. हे सगळं पोह्यात मिसळून घ्यायचं. आता पोह्यात हळद कमी वाटत असली तरी फोडणीत परतल्यावरती बरोबर होईल. आता पोहे करायला घ्यायचे. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 3 टेबलस्पून तेल घातले. तेल पोह्यांना थोडंसं जास्तच लागतं. तेल गरम झाले, त्यामध्ये आता हे शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे तांबूस रंगावर तळून घ्यायचे, ते करपवायचे नाहीत, सारखे हलवत राहायचं. शेंगदाणे तळलेत, काढून ठेवायचे.
तेल गरमच आहे, आता त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली, आता जिरं टाकायचं. जिरं पण फुलू द्यायचं. जिरं फुलले लगेचच कढीपत्ता टाकायचा आणि तो उडू नये म्हणून एक अर्धा मिनिट झाकण ठेवायचं. हे अर्धा मिनिट झालं आहे, आता झाकण काढून हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकायचे, ते पण हलवून घ्यायचे फोडणीत. आता लगेच कांदा टाकायचा, तोही फोडणीत परतायचा. कांदा फक्त मऊ झाला पाहिजे, तो तांबूस करायचा नाही. कांदा मऊ झाला आहे, त्यात हळद, मीठ, साखर मिसळलेले पोहे घालायचे, ते फोडणीत मिसळून घ्यायचे. फोडणी सगळ्या पोह्यांना व्यवस्थित लागली पाहिजे. आता गॅस बारीक करून एक 2-3 मिनिट वाफ येण्यासाठी झाकून ठेवायचे. हे 2-3 मिनिट झालेत, पोह्यांना चांगली वाफ आली. आता ते हलवून घ्यायचे. त्यामध्ये आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तसंच आपण शेंगदाणे तळून ठेवले ते सुरुवातीला, ते पण घालायचे आणि हे पोह्यात चांगलं मिसळून घ्यायचं. आता शेवटी अर्ध लिंबाचा रस पिळून घालायचा आणि तोही पोह्यामध्ये मिसळून घ्यायचा. हे आपले एकदम झणझणीत चमचमीत टेस्टी पोहे तयार झालेत. सर्व करू. या पोह्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर, लिंबाचा रस आणि तळलेले शेंगदाणे घातल्यामुळे पोहे खाताना ते खूपच टेस्टी लागतात. तुम्ही पण या पद्धतीने पोहे करून बघा, तुम्हाला पण ते नक्की आवडतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.